बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यात अक्षरशः पावसाने धुमाकूळ घातला आहे. मुसळधार पावसामुळे गावोगावी शेतशिवार पाण्याखाली गेले असून अनेक ठिकाणी शेतकऱ्यांच्या उभ्या पिकांचे मोठे नुकसान झाले आहे. शेतांमध्ये पाणी साचल्याने सोयाबीन, मका, मूग, कांदा यासारखी खरीप पिके पूर्णपणे बुडाली असून पिके कुजण्याच्या मार्गावर आहेत. येवला तालुक्यातील नगरसूलच्या फरतळवाडी येथील बाळासाहेब लगड यांच्या पूर्णपणे मका पीक पावसाच्या पाण्यात बुडल्याने शेतकरी शिवारात उभे राहून डोळ्यादेखत आपले पीक नष्ट होताना पाहत आहे. काही ठिकाणी शेतजमिनीमध्ये तळी साचल्याचे दृश्य दिसत आहे. अपेक्षेप्रमाणे पाऊस लाभेल आणि पिकाला उभारी येईल अशी आशा असतानाच मुसळधार पावसाने शेतकऱ्यांच्या हातून पीक हिरावून घेतले.
येवला तालुक्यातील नगरसूल या गावामध्ये फरतळवाडी हे एक छोटीशी वस्ती आहे. यामध्ये एक तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. तुम्हाला सांगतो, अक्षरशः पूर्ण अ, मका ही भिजून गेलेली आहे. ही पाणी निसरा न होणारं आज एवढं नुकसान आहे आमच्या शेतकऱ्याचं झालेलं आहे. पूर्ण तळ्याचं स्वरूप आलेलं आहे. कृषी मंत्री अ, भरणे मामा अ, आपल्या मुख्यमंत्र्यांना एकवीस लाखाचा बेड झोपायला दिलेला आहे, परंतु आमच्या शेतकऱ्याकडे बघायला आपल्याला वेळ नाही असं आम्हाला एक खंत आहे. कमीत कमी आमच्याकडे कृषी मंत्र्यांनी लक्ष द्यावे ही आम्ही शेतकऱ्यांच्या वतीने एक विनंती करतोय.
आमच्या आयुष्यात, माझ्या आयुष्यात कधीच एवढं पाणी झालेलं नाही. आमची पूर्ण पाच एकर मका पाण्यात गेली. आम्हाला.